Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
साळशिंगे येथील अडीच वर्षांच्या चिमुरड्याचा साप चावल्याने दुर्दैवी मृत्यू झालाय. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे चिमुरड्याचा मृत्यू झाल्याचा आरोप झाल्याने ब्रम्हानंद पडळकरांनी प्रशासनाला धारेवर धरलंय. पेशंट अर्धा तास हॉस्पिटलच्या बाहेर ठेवताय, तुमची असली मस्ती सहन करणार नाही, असा इशारा देत ब्रम्हानंद शेठ पडळकर यांनी दोषी डॉक्टरांना निलंबित करण्याची मागणी केली आहे.
आमच्या शेत चालत नाही, आमच्या व्यवसाय कारण तुम्हाला पगार आहे, तुम्ही आमच्या जीवावर आहे, तर तुम्ही आमची सेवा केलीच पाहिजे ना. नाही नाही, ते आल्याशिवाय नाही. अहो काय आम्ही येणार आहे, सगळं तो परभणीचा विषय दाबला ना, असली भानगड होणार नाही. हा विषय शंभर टक्के निघणार.
नाही नाही, मी इथलाच आहे.
हा हा तुम्ही ती डोक्यातलं काढा.
मी येणार का तर मी ह्यात पुढाकार घेऊन येणार हा.
हा फार विषय वाईट इकडे आहे का?
मी सांभाळलेला आहे त्याला. मी दोन लाख रुपये त्याच्यासाठी मी सगळं केलेलं आहे.
आणि इथली जी राजकारणाची जी आहे ती वेगळी, आम्ही वेगळं. आम्ही गोरगरिबाच्याच बाजून कायम असणार आहे. गोरगरिबाच आमची जनता आहे, मायबाप आहे, ध्यानात घ्या. पैसा पाणी शून्य आहे. माणुसकी जर तुमच्याकडे नसले लागा, या तुम्ही तिथं पवार डॉक्टर आमचा आहेत बघा, कदम डॉक्टर आमच्या इथं काय सेवा करतात. ही डॉक्टर म्हणजे सेवा करायसाठी आहे, गोरगरिबासाठी आहे तुम्ही. आणि असली मस्ती काय कामाची नाही. अरे पेशंट अर्धा तास बाहेर, याला काय पद्धत आहे का?
ते झोपायला त्याला माहितच नाही कुठे सगळी कुठे माहिती ते.
हा अरे मग तू जग ना, तुझं तुला आहे ना हॉस्पिटल तिकडे, मला सांगा इथला राजीनामा दे ना.
शेट त्याला बोललं पाहिजे, त्याला त्याला बोललं पाहिजे, त्याला माहिती.
हा नाही त्याला बोलतो किती त्याला बोलतो.
ते आहे का ते?
गुन्हा दाखल करा
तुम्ही गंभीर असं एकदम गंभीर.
बरं का त्याच्यावर म्हणजे गुन्हा दाखल करा. स्वतः स्पष्ट झाला म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यांना सस्पेंड करायची तुम्ही व्यवस्था करा, नाहीतर फार प्रकरण वाढेल. हा, इथं काय माहिती आहे, इथं त्यांचं मुक्काम ठरला पाहिजे. तुमच्या उद्या स्टाफ तुम्ही सकाळी उद्या इथं आला पाहिजे. हे उद्या सकाळी तुम्ही इथं आलं पाहिजे, चौकशी केली पाहिजे. जी जी कोणी दोषी असतील त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. ही जबाबदारी तुमची. आम्ही उद्या पोलीस स्टेशनवर गुन्हा दाखल करतोय.
साळशिंगे येथील रावसो कोलेवाड यांचा अडीच वर्षांचा चिमुरडा समर्थ याला काल सोमवार सतरा जून रोजी मध्यरात्री रानातील घरात साप चावला. यानंतर रावसो कोलेवाड यांनी आपल्या चिमुरड्याला तातडीने विट्यातील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले, परंतु लस उपलब्ध नसल्याने या चिमुरड्याला पुढील उपचारासाठी सांगली येथे हलवण्याबाबत सांगण्यात आले. यानंतर खासगी रुग्णवाहिकेला पाचारण करून सदर चिमुरड्याला सांगलीकडे हलवण्यात आले, परंतु वाटेत तासगावच्या आसपास ही रुग्णवाहिका बंद पडली आणि थोड्याच वेळात सदर ठिकाणीच या चिमुरड्याचा मृत्यू झाला. यानंतर मात्र संतापलेल्या नातेवाईकांसह नागरिकांनी याबाबत गंभीर आरोप करत प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले आहे. विट्यातील ग्रामीण रुग्णालयात सदर चिमुरड्याला उपचारासाठी दाखल केल्यानंतर तब्बल अर्धा तास पेशंटला रुग्णालयाबाहेर ठेवण्यात आले. तसेच एकशे आठची रुग्णवाहिका न बोलावता खासगी रुग्णवाहिका देण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. तर या संपूर्ण प्रकाराची माहिती युवा नेते ब्रम्हानंद शेठ पडळकर यांना मिळाल्यानंतर ब्रम्हानंद शेठ पडळकर यांनी तातडीने विट्यातील ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन डॉक्टरांना चांगलेच धारेवर धरले. तर वरिष्ठांना फोन करून या प्रकरणी तपास करून दोषींना तातडीने निलंबित करण्याची मागणी केली. एकूणच चिमुरड्याच्या मृत्यूला डॉक्टरांचा हलगर्जीपणा जबाबदार असल्याचा आरोप करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टरांना घेराव घातल्याने विट्यात बराच काळ तणावपूर्ण वातावरण झाल्याचे पाहायला मिळाले. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.